महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जागतिक अपंग दिन महोत्सव 3 डिसेंबर 2025. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना शाखा अकोला. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी तथा दिव्यांग बेरोजगार संघटना शाखा अकोलाच्या वतीने दिव्यांग रॅलीचे आयोजन अकोला शहरात दिनांक 3 डिसेंबर रोजी करण्यात आले. दिनांक 3 डिसेंबर रोजी जगभरात हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी तथा दिव्यांग बेरोजगार संघटना शाखा अकोल्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य जागतिक अपंग दिन महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्वप्रथम दिव्यांग रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीचे उद्घाटन दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद अकोला, माननीय डॉक्टर तुषार जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवून केले. या दिव्यांग रॅलीमध्ये अकोला जिल्ह्यातील दिव्यांग कर्मचारी तथा दिव्यांग बेरोजगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातून ही रॅली काढून नंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी मनपा हिंदी शाळा क्रमांक 4च्या परिसरात ही रॅली हजर झाली. येथे माननीय रोशनी बन्सल, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आवर्जून डॉक्टर तुषार जाधव, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद अकोला, माननीय दिनकरराव काळे, राज्य संचालक तथा विदर्भ निरीक्षक, महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटना मुंबई तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दिव्यांग कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संजय बर्डे होते. या कार्यक्रमात अपंग कायदा भागीदारी 1995 व 2016 याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शिवाय कार्यक्रमात दिव्यांग सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सोबतच दिव्यांग विद्यार्थी आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांचे गुणवंत पाल्य यांचाही गुणगौरव करण्यात आला. यानंतर जिल्हा उद्योग केंद्र अकोलाच्या मार्फत रोजगाराविषयी मार्गदर्शन दिव्यांग बंधू भगिनींना करण्यात आले. सकाळचे सत्र संपल्यानंतर दुपारी सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी भोजनाचा आस्वाद घेतला आणि दुपारच्या सत्रामध्ये दिव्यांग वरवधू परिचय मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष संजय बर्डे, कोषाध्यक्ष दिलीप सरदार, सचिव मोहम्मद अब्दुल अजीज यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्ह्यातील अनेक दिव्यांग कर्मचाऱ्यांनी तथा बेरोजगार दिव्यांग बंधू भगिनींनी मेहनत घेतली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.